नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीची आतली बातमी फुटली, पंतप्रधान पदाचा चेहरा कोण? या संदर्भातील मोठी व सविस्तर बातमी हे पाहण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाविकास आघाडीकडे सत्ताधारी पक्षासह देशाचं लक्ष आहे. लोकसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे सत्ताधारी भाजप सरकारला आव्हान देण्यासाठी इंडिया आघाडी काय पावलं टाकते हे पाहणं महत्त्वाचं आहे. देशातील नागरिकांसाठी इंडिया आघाडी एक नवा पर्याय उपलब्ध करून देणार असल्याचं या आघाडीचे नेते बोलत आहेत. पण या आघाडीचा प्रमुख चेहरा कोण, पंतप्रधान पदासाठी कोण चेहरा असेल याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. याशिवाय इंडिया आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची देखील माहिती समोर आलेली नाही. काही दिवसांपूर्वी संयोजक ठरल्याची माहिती समोर आली होती. इंडिया आघाडीची नुकतीच दिल्लीत एक बैठक पार पडली होती. या बैठकीत काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवावा असा प्रस्तावावर चर्चा झाल्याची माहिती समोर आली होती. पण तरीही फार असा काही मोठा निर्णय या बैठकीत समोर आला नव्हता. त्यामुळे इंडिया आघाडीच्या आगामी रणनीतीबाबत जनतेच्या मनातही उत्सुकता आहे. इंडिया आघाडीच्या रणनीतीबाबत राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. शरद पवार आज जुन्नरच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी इंडिया आघाडीबाबत विचारलेल्या विविध प्रश्नांवर सविस्तर भूमिका मांडली. मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय देण्यासाठी विविध राजकीय पक्ष जे आजच्या सत्ताधारी पक्षांच्या भूमिकेशी सहमत नाही असे सगळे एकत्र येत आहेत आणि एकत्र येऊन लोकांना पर्याय देत आहेत. ही जमेची बाजू आहे, असं शरद पवार म्हणाले. त्यांनी काही नाराजी नाही असं स्पष्टीकरण शरद पवारांनी दिलं. यावेळी शरद पवार यांना इंडिया आघाडीचा आगामी लोकसभा निवडणुकीत प्रमुख चेहरा कोण असेल असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सविस्तर भूमिका मांडली. आम्हाला कुणालाही एकाला पुढे करावं आणि मत मागावी याची गरज वाटत नाही. आम्हाला ही खात्री आहे की उद्या निवडणुका जाहीर झाल्या तर आम्ही निश्चितपणे देशाला पर्याय देऊ शकतो. त्यामुळे लोकांच्या भावना लक्षात घेऊन मत मागितली पाहिजेत. त्यामुळे कुणाला पुढे करण्याची आवश्यकता नाही, असं शरद पवार म्हणाले. तर याविषयी आपली काय प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये व्यक्त करा. बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशाच चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या व सामाजिक घटनांच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.